kolhapur जिल्ह्यातील पट्टणकोडोली या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवल्यानंतर आज दिवसभर तणाव पाहायला मिळाला. पुतळा बसवताना कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली नसल्याने प्रशासनाकडून हा पुतळा हटवण्याची तयारी सुरू होती. पण याला मात्र पट्टणकोडोली गावातील शिवप्रेमी तसेच नागरिकांनी तीव्र विरोध केला. यामुळे आज संपूर्ण पट्टणकोडोली गावामध्ये तणावपूर्ण वातावरण बनले होते. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला होता, तर जमाबंदीचा आदेश देखील लागू करण्यात आला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर हा पोलीस आणि शिवसैनिक नागरिक यांच्यातील वाद मिटला. आता महाराजांचा पुतळा हटवण्यात येणार नसून त्याऐवजी लागणारी कागदपत्रांची पूर्तता करण्यात येणार असल्याचं यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. पण दिवसभर मात्र पोलीस आणि नागरिक यांच्यामधील वादामुळे वातावरण तणावपूर्ण बनले होते व त्यामुळे पट्टणकोडोली गावाला छावणीचे स्वरूप पाहायला मिळाले.